नमस्कार, Vedh Vikasacha चोवीस तास घडामोडींमध्ये आपलं स्वागत. पीओपीच्या मूर्तींवर बंदी, मूर्तिकार एकटवले. राज्यभरातील मूर्तिकारांची पेणमध्ये बैठक, तर अकरा मार्च रोजी होणार महामेळावा. पेणचा गणेश मूर्ती व्यवसायात हजारो राब राबतात. मूर्तिकलेची ही बाजारपेठ व स्थानिकांचा रोजगार बुडणार नाही याची दक्षता घेऊन सरकार या प्रश्नांवर गंभीरपणे विचार करीत आहे. पर्यावरण मंत्र्यांशी याबाबत चर्चा केलेली आहे. कायदेशीर न्यायालयीन लढाई याबाबतचे निकष, पुरावे, गाईडलाईन न्यायालयांसमोर मांडले जातील. न्यायालयासमोर हा विषय टिकला पाहिजे. गणेश मूर्तिकारांना हा विषय ज्ञात आहे, अवगत आहे. न्यायालयाच्या कक्षेत असल्याने याबाबत मी मतप्रदर्शन करू इच्छित नाही, पण गणेश मूर्तिकारांचे म्हणणे, बाजू व तज्ज्ञांची मते जाणून घेऊन न्यायालयात बाजू मांडण्यासाठी गणेश मूर्तिकारांच्या पाठीशी सरकार या गाईडलाईनच्या अनुषंगाने प्रयत्नशील राहील, असे राज्याचे माहिती तंत्रज्ञान दूरसंचार मंत्री, रायगडचे संपर्क मंत्री आशिष शेलार यांनी पेण येथे आमदार रविशेठ पाटील यांच्या वैकुंठ निवासस्थानी झालेल्या पत्रकार परिषदेत गणेश मूर्तिकार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांसमोर पत्रकारांशी संवाद साधला असता आशिष शेलार यावेळी म्हणाले. तर रायगड संपर्क मंत्र्यांचा रायगड जिल्हा दौरा आजपासून सुरू झाला असून पेणमध्ये आज भाजप जिल्हा पदाधिकारी यांच्यासोबत त्यांची सदस्य नोंदणीबाबत चर्चा व बैठकीची बैठकीसाठी ते उपस्थित होते. यावेळी सोबत खासदार धैर्यशील पाटील, आमदार रविशेठ पाटील, आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बालदी, जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील, जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी उपस्थित होते. तर अकरा मार्च रोजी मुंबई परेल नरेपार्क मैदानावर गणेश मूर्तिकारांचे राज्यव्यापी महामेळावा संपन्न होणार असल्याचे याबाबतचे निवेदन शेलार यांना हमरापूर विभाग गणेश मूर्तिकार संघटनेच्या वतीने देण्यात आले. राज्यभरातील सुमारे पंचवीस हजार गणेश मूर्तिकार या महामेळाव्यास उपस्थित राहणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले. एकंदरीत पीओपी गणेश मूर्ती निर् निर्मितीवर लावलेले निर्बंध हा मुद्दा ऐन उन्हाळ्यात चांगलाच तापला आहे. मुंबईत अकरा मार्च रोजी होणारा मूर्तिकारांचा महामेळावा व राज्य सरकार याबाबत काय भूमिका घेणार याकडे मात्र सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे.
आज रायगड जिल्ह्याच्या दौऱ्यावर आणि बैठकीसाठी मी स्वतः आलो. याचं कारण माननीय प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि कार्याध्यक्ष आमचे रवींद्र चव्हाण यांनी एक व्यवस्था उभी केली आहे संपर्क मंत्रीपदाची. रायगडचं संपर्क मंत्री म्हणून जबाबदारी माझ्याकडे त्या ठिकाणी पक्षाने दिली आहे आणि म्हणून रायगड शासकीय जिल्ह्यातील भारतीय जनता पक्षाचे दोन संघटनात्मक जिल्हे आणि प्रमुख कार्यकर्ते, नेते, आमदार, खासदार यांची एक प्राथमिक बैठक रायगड शासकीय जिल्ह्याची मी आज घेतली आणि स्वाभाविकता रायगड जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाची जी ताकद आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी उभी केली आहे त्याला वृद्धिंगत करण्यासाठीच्या संदर्भातली चर्चा आणि याबरोबर अन्य महत्त्वाचे जे संघटनेचे विषय आहेत त्याबद्दलची चर्चा आम्ही केली. मूर्तिकारांचा प्रश्न जो आहे या विषयामध्ये सरकार गंभीर आहे, सरकार संवेदनशील आहे आणि मूर्तिकारांच्या विषयामध्ये न्यायालयीन लढाईमध्ये सरकार या मूर्तिकारांच्या बाजूने आणि कायदेशीर योग्य भूमिका ही घेऊन उभं राहणार आहे. याबद्दल माझी माननीय मुख्यमंत्र्यांबरोबर चर्चा झाली, पर्यावरण मंत्र्यांबरोबर चर्चा झाली, मूर्तिकार संघटनांबरोबरही चर्चा झाली आहे आणि या लढाईमध्ये यश गणपती बाप्पाच्या गणसेवकांना मिळेल याच दृष्टीने आम्ही पावलं टाकत आहोत.
की मूर्तिकार हा जो व्यवसाय जो आहे तो प्रत्येक मूर्तिकारांनी आपापल्या कष्टातून हा विकसित केलेला हा व्यवसाय आहे. त्यानं स्वतःला तर या ठिकाणी भाकरी दिलेलीच आहे, पण अन्यही अनेक मंडळींना याच्यातून भाकरी या ठिकाणी देण्याचा यशस्वी प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. त्यामुळे प्रशासनानं याच्याकडे पाहत असताना, न्यायालयानं सुद्धा या गोष्टीकडे पाहत असताना स्वयंरोजगार आणि स्वयंरोजगार करत असताना इतरांना सुद्धा भाकरी देण्याचं काम, रोजगार देण्याचं काम या व्यवसायानं या ठिकाणी केलेलं आहे. सीपीसीबी बोर्डानं जे निकष दिलेले आहेत हे निकष म्हणजे कायदा नव्हे, हे त्यांनी त्यांचं दिलेलं मत आहे, हे काही सर्वोच्च मत या ठिकाणी नाहीये. मूर्तिकार ज्या पद्धतीनं प्लास्टर ऑफ पॅरिसची बंदी मूर्तिकारांवर या ठिकाणी घालण्यात आलेली आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी बाधित होणारा रोजगार, तयार होणारे सामाजिक प्रश्न याच्यावरती तोड काढली पाहिजे प्रशासनानं आणि शासनानं देखील. शासन याविषयी निश्चितपणानं सकारात्मक भूमिका या ठिकाणी घेईल. प्लास्टर ऑफ पॅरिसमुळे जे काही थोडंफार प्रदूषण होतंय ते कसं होणार नाही ह्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. सरसकट मूर्तींवरती बंदी टाकून, प्लास्टर ऑफ पॅरिसवरती बंदी टाकून आपल्याला चालणार नाही. रस्त्यानं जाताना अपघात होतो, एखाद्याचं तंगडं मोडतं म्हणून काय रस्त्यानं जाणं आपण टाळतो? गाडीमधून स्पीडनं जात असताना या ठिकाणी ऍक्सिडेंट होतो म्हणून काय स्पीडनी जाऊ नका अशा पद्धतीच्या गाड्या आपण तयार करतो. याकरता आपण नियोजन करतो, या ठिकाणी स्पीडनं कसं जाऊ नये त्याचं नियोजन करतो, त्याचे नियम करतो, रस्ते चांगले बनवतो. त्याच्यामुळे स्पीडला किंवा गाड्यांमध्ये बसू नये असा अनाठाई निर्णय आपण घेत नाही. तोच विषय या ठिकाणी घेतला गेला पाहिजे. आज कारखाने प्रदूषण किती करतायत म्हणून कारखाने थांबवतो का? तर नाही, राष्ट्र उभारणी करता ते हवेत, रोजगाराकरता हवेत. हाच नेमका निकष मूर्तिकारांना या ठिकाणी लावावा आणि मूर्तिकारांनी स्वतःच्या ताकदीवर जो व्यवसाय उभा केलेला आहे तो कसा फ्लोरिश होईल, कसा वाढेल या ठिकाणी बघण्यात यावं.